गावरान kukutpalan, घराशेजारील सुंदर फार्म, निसर्गरम्य वातावरणातील भारी आणि जतन करणारं kukutpalan होऊ शकता मित्रांनो. आल्हाददायक वातावरण आणि अशा वातावरणात केलेले गावरान पक्षावरती एक सुंदर असे काम. तर आपण एक अल्पभूधारक शेतकरी, वडिलोपार्जित जमीन आपल्याकडे दोन एकर आणि अशा याच्यात मित्रांनो आपण शेती करून शेतीसोबत gavran kukutpalan आज करीतो आहे. त्याच्या अगोदर मित्रांनो एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की आपण कृषी पदवीधारक असून दोन हजार सतरामध्ये असाच एका सोशल मीडियाच्या वरती आपल्याला एका फार्मचा माहिती मिळाली. तर आपण तिथे दोन हजार सतराला तितका असा असा ट्रेंड नव्हता की गावरान कुक्कुटपालनाचा. आज जर आपण सोशल मीडियावरती बघितलं तर भरपूर असे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतात व प्रशिक्षणसुद्धा देतात. तर मित्रांनो जेव्हा आपण दोन हजार अठराला एका फार्मवरती आपण प्रशिक्षण घेतलं एक दिवसीय, त्या फार्मचं मित्रांनो भरपूर असे व्हिडिओ गाजत होते गावरान कुक्कुटपालनाचे किंवा तिथे सर्वच जातीचे पक्षी सांभाळले जात होते. व नियोजन तर भारीच होतं मित्रांनो. कमी बजेटमध्ये आपण कशा आपण व्यवसायाला वाटचाल देऊ शकतो अशा पद्धतीचं तिथं एक प्रोजेक्ट केलेला होता. आता तो मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये होता. आता शहराचं नाव मी काही तुम्हाला सांगत नाही आणि फार्मचं नावसुद्धा सांगत नाही. त्यावेळेस दोन हजार अठराला सतराला कोणता असा फार्म ट्रेनिंग देत होता ते तुम्ही मित्रांनो मला कमेंटमध्ये सांगा, मी त्यांना बरोबर उत्तर देईल.
तर मित्रांनो झाले असे की तिथं प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्याला पण वाटत होते की आपण असं काहीतरी शेतीला उद्योगधंदा आपण चालू करावा. पण नंतर मित्रांनो प्रशिक्षण घेतल्यानंतर काही असे अडचणी आल्या, त्यामुळे आपण थोडं यापासून लांब होतो. पण मित्राचा अनायसे माझ्याच भागातील वि माझा मित्र आहे, त्याचं कुक्कुटपालन होतं शेतामध्ये आणि असे पहिल्यांदाच आपण त्याच्या फार्मला आपण भेट दिली व थोडं आज उत्सुकता होती, कारण मित्रांनो आपल्याला शेतीची व शेतीच्या निगडीत आपल्याला व्यव उद्योगधंद्याची व्यवसायाची आवड होती. तर मित्रांनो झाले असे, त्यानंतर ते पाहिलं आपण, त्याच्यानंतर थोडं आपण वेळ घेतला आणि पूर्वी आपल्या आजी आजोबा असे घरचे गावातील मंडळी जे काही गावरान कुक्कुटपालन करत होते तितकीशी आपल्याला पक्ष्याविषयी माहिती होती. त्याशिवाय आपण कृषी पदवीधारक असून त्याच्यामुळे आपल्याला भरपूर असा थोडासा एक गाईड एक माहिती चांगली होती. त्यानंतर झाले असे मित्र मित्रांनो की आपण आपल्या मित्राकडून जो की आदिवासी बहुल असा भाग आहे तिथून आपण त्यांच्याकडून एक महिन्याची दहा पिल्लं आणली व त्यांचं मित्रांनो आपण संगोपन चालू केलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाच कोंबडे निघाले आणि पाच कोंबड्या निघाल्या. आता कोंबड्यामध्येही आपण त्या पाचच्या पाचही कोंबड्या आपल्याकडे अंड्यावरती आला. त्यानंतर आपण त्याच्यातले चार नरपक्षी विक्री विक्री केली आणि एकच नर आपण ठेवला मित्रांनो. असे करून आपण व्यवसायाला सुरुवात केली. त्याच्या अगोदर मित्रांनो डोक्यात होतं की आपण व्यवसाय तर थोडा आपल्याला जसा वेळ भेटेल, कारण पूर्णपणे या व्यवसायाला आपल्याला वेळ देणं जमत नव्हते. त्यामुळे आपण शेड बांधून घेतले आणि पूर्ण बाँड्रीला जे फ्री रेंज जो आपला एरिया आहे त्याला आपण पक्के असे कंपाऊंड करून घेतले. आता ते करत असताना मित्रांनो आपण इकडे शेती लागून असल्याकारणाने आता ते पक्के आपण करून घेतले, कारण उंदीर मुंगूस घास याचा त्रास होऊ नको, कारण आपण फार्मर नेहमी अवेलेबल नसतो, कारण जॉब करत असताना मित्रांनो इकडे तेवढं लक्ष देणं, तरी पण आपण आवड निर्माण केली. ते म्हणतात ना, इच्छा तिथे मार्गशक्ती असते. अशाच प्रकारे मित्रांनो आपण गेली दोन वर्ष त्या पाच कोंबड्या आणि काही एक कोंबडा अशापासून आपण सुरुवात केली. कारण आपल्याकडे असं भांडवल खूप सारं नव्हतं, आपण अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे तितकासा आपण याच्यात इन्व्हेस्ट करू शकत नव्हतो. त्यामुळे जमेल त्या पद्धतीने आपण ह्या व्यवसायाला सुरुवात केली आणि हळूहळू मित्रांनो काही आपण गावखेड्यातून अंडी आणून काही पक्षी आपण चांगल्या क्वालिटीचे आपण तयार केले. आता तुम्ही प-, बघू, बघू शकता व्हिडिओमध्ये.
क्वालिटी मित्रांनो आपल्या पक्ष्याची भरपूर अशी चांगली आहे आणि चांगल्या प्रतीची आहे. आता सुरुवातीला काही अडचणी आल्या मित्रांनो हळूहळू, कारण तितकासा आपल्याला प्रशिक्षण घेतलं असता तितकासा मित्रांनो पक्षामध्ये वावरण्याचा आणि त्यांचे रोग, त्यांची जे काही खाद्य खाण्याची व्यवस्था आहे त्याच्याबद्दल आपल्याला तेवढीशी आयडिया नव्हती. हळूहळू आपल्याला अनुभव येत गेला, कारण गावात आपण पक्षी बघितले लोकांनी पाळलेले, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये मित्रांनो भरपूर असा फरक असतो. कारण गावरान कुक्कुटपालन करत असताना मित्रांनो जेव्हा आपण एका क्षेत्रावरती जास्त प्रमाणात जेव्हा पक्षी सांभाळतो अशा वेळेस मित्रांनो आपल्याला काही नियोजन ठेवावं लागते आणि त्या नियोजनाचे आपण काटेकोरपणे पालन केले आणि पक्ष्याच्या सवयी आपण समजून घेतल्या, ज्या काही अडचणी आल्या त्याच्यावर आपण मात केले आणि भरपूर असे पक्षी मित्रांनो आपण याच्यातून विक्री केली आहे. आज तुम्हाला याच्यामध्ये पक्षी दिसत असेल त्याच्यामध्ये मित्रांनो आपण असे बॅचेस असा काढत गेलो आणि पक्ष्याची चांगल्या पद्धतीने आपण विक्री करत गेलो. आज मित्रांनो भरपूर असं आपल्याला या गावरान कुक्कुटपालनातून आपल्या कुटुंबाला आपल्याला आर्थिक अशी पाठबळ मिळते मित्रांनो. म्हणून गावरान कुक्कुटपालन तुम्ही जेव्हा चालू करता तर मित्रांनो कमी पक्षापासून आणि असं अनुभव घेऊन अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवसायाला उभा केला तर मित्रांनो निश्चितच तुम्हाला एक चांगला फायदा होईल. म्हणून मित्रांनो ही गोष्ट माझ्या व्यवसायाची मी तुम्हाला शेअर करत आहो. मित्रांनो असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. तर भ पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता मित्रांनो.